तुम्हाला काय अ, कशी माहिती मिळाली तुम्हाला तुमची कारवाई केलेली जनावरं तुमच्या अ, बाजारात विकायला आलेत हे कसं कळालं?
मला सकाळी नऊ वाजता फोन आलं की म्हशी घेताव का म्हणून. ती वे मी म्हणलो व्हिडिओ पाठवा. मी त्याने व्हिडिओ पाठवले. व्हिडिओ पाठवल्याच्यानंतर ही माझी म्हशी मला माहिती व्हिडिओमध्ये बघून मला खात्री झाली की माझी म्हशी येते. तर ज्याने फोन लावले ते त्यांना म्हणलो मी म्हशी घेऊन या बाजारात, बाजारात घेऊन या. मग काय आहे ती मग पोलीस इथे ढगे विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला मी फोन केलो. सर गोशाळेमध्ये म्हशी होते, म्हशी तर बाजारात विकले चाललेत म्हणले. तर ढगे सरांनी का म्हणले मला विवेकानंद चौक पोलीस स्टेशन, त्याने म्हणले नीट तपास करा आधी म्हशीवाचं मग फोन लाव म्हणले. नीट तपास केल्यानंतर मी आ ज्याने फोन लावले ते मला त्यांना फोन लावलो मी की म्हशी नळेगावला तुम्ही घेऊन या म्हणून लावलो. मग म्हशी माझ्याजवळ आली, मी तर घेतलेली म्हशी मला निर त्यांची सगळी माहिती होती ती मी म्हशीवा म्हशी म्हशीवाजवळ गेलो, मग खात्री केलो म्हशीवाची. मग नळेगाव पोलीस स्टेशनला ही केलो कळविलो. तर नळेगाव पोलीस स्टेशनने लगेच इथं लातूरला पुली फोन लावले पोलीस स्टेशनला.
राधाकृष्ण गोशाळेत जप्त केलेली जनावरे न्यायालयाच्या आदेशाविना विक्रीस आणल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कुरेशी व्यापारी संघाला एका खबऱ्याकडून माहिती मिळाली की ही जनावरे नळेगाव बाजारात विक्रीसाठी नेण्यात आली आहेत. विशेष म्हणजे, ज्यांच्याकडून जनावरे जप्त झाली होती, त्याच मालकाला एका व्यापाऱ्याने फोन करून ‘तुझी जनावरे बाजारात आहेत’ अशी माहिती दिली. बाजारात पोहोचताच मालकाने जनावरे ओळखली आणि हा प्रकार उघड झाला. कोर्टाचा आदेश नसतानाही जनावरे पुन्हा बाजारात कशी आली? गोशाळा आणि पोलिसांमध्ये काही ताळमेळ आहे का? या सगळ्या प्रकाराची सखोल चौकशी होण्याची मागणी व्यापारी संघाने केली आहे.
झालं नेमकं काय प्रकार आहे?
आज या ठिकाणी विवेकानंद पु पोलीस चौकीला सगळं कुरेशी व्यापारी आणि शांतताप्रिय नागरिक सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला आम्हाला अशी अशी माहिती मिळाली की राधाकृष्ण गोशाळेमध्ये जे जनावर पोलिसामार्फत जमा केलेले होते आणि त्याचा कोर्टातून ऑर्डर आतापर्यंत झालेली नाही आहे, ते जनावर नळेगावच्या बाजारामध्ये विकायला येतात अशी आम्हाला एक टीप भेटली. त्या टीपनुसार ज्या मालकाचे जनावरं होते ते तो मालक तो बाजारात पोचला आणि त्याचेच जनावर हे त्यांनी शहानिशा केली आणि पोलिसांना कळवलं. तर विवेकानंद पोलीस चौकीमध्ये ते जनावरं आणि ते आरोपी या ठिकाणी आणलेले आहेत आणि एक तथाकथित गोरक्षक जनावरं धरून गोशाळेमध्ये पाठवून मग गोशाळेतून तेच जनावरं बाहेरच्या जिल्ह्यात विकण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे. माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व गोशाळांची चौकशी व्हावी. आत्तापर्यंत जो माल जप्त केलेला आहे आणि तो गोशाळेमध्ये सोडलेला आहे ते जनावरं त्या गोशाळेमध्ये आहेत का याची शहानिशा करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे.